सगळ्यांना सुखी ठेव, बरा कर. आणि तो काय प्लीज प्लीज असेल तर पायाखाली घाल, सगळ्यांका सुखी ठेव.
मोरया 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 मोरया. फिरव. असं फिरव. तुम्ही फिरवा.
दिव्याची मजा करूया.
दिव्या पायाखाली दिव्या.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, आज तुमका माहितीच असा, आज सातवो दिवस असा आणि आज गणपती बाप्पांचं विसर्जन असा आमच्या. खरा तर इतक्यापासून दागदुग दागदुग जाता रोज घरात एकदम जबरदस्त वातावरण आणि इल्यानंतर बाप्पांका बघितलं की एकदम प्रसन्न वाटतं. तर आज जाऊ दे, सुरुवात असा ब्लॉगची, तर जाऊया आणि पहिला दर्शन घेऊया मस्त. काय जय, कसं वाटतं एवढ्यात? Feeling sad? Feeling sad. तर जाऊया मस्त पाया पडूया, तुमका दर्शन दाखवतोय आजचा. मस्त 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 मस्त. गणपती बाप्पा मोरया. पाया पडून घ्या. आणि आपल्यासाठी मस्त बघू शकता दुर्वांचा हार असा, हार दिलेलो असा आज, तर त्यांचे सुद्धा मनापासून आभार. पूजा झालेली असा तरी पण मी परत एकदा पाया पडूया. आणि आता वाट बघतो कोण कोण गणपती बघू येतात. सकाळपासून येतातच, पण तरी सुद्धा आजचा शेवटचा दिवस हा त्याच्यामुळे. आणि जेवणाची वगैरे गडबड आतमध्ये चालू असं, तुमका दाखवते थोड्या वेळानंतर. आता बघूया बाहेर जाऊन बसूया आणि कोण कोण भेटतात आपण त्यांची वाट बघूया आता. चला. आणि पाऊस पण जस्ट आत्ताच पडक चालू झालेला होता, संध्याकाळी नाही पडलं म्हणजे झालं विसर्जनाच्या टायमात. थोडं थोडं पडतं, भरता पडता. काय वाटतं जय तुका, पाऊस पडा का नको? पडता का माने? जय म्हणता पडता का माने, तर पडता का माने, मजा येते ती. बाबू गेलेलो कुडा, त्याका फटाके आणूक सांगलो होता, काय काय आणता ते बघूया.
आणि आपले अजून अर्धे आहेत.
हा, आमच्या अजून अर्धे असत. तोपर्यंत हे लावूया एक एक.
इथे थांब, अगरबत्ती थांब.
फटाके सांगला का लगेच लगेच. काय स्पीडात गेलो होतो बाबा फटाके आणू. आजचो शेवटचा दिवस असा मजेचो. पण फटाके सुट्टे करूनच ठेवले नाही, एक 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 रोज लावता जय. चला जय आपल्या रोलमध्ये इल्लेलो. पाऊस पडता तरी पण जय फटाके. ओ वाजली मारे.
अरे सुकले हे आले. बोले बोले.
काय बदलो, खाली काय पडला?
काय तर आहे.
त्याला घाबरता तर करतं कशा म्हणजे अजिबात करू नको, लहान मुलांनी अजिबात करू नको. मी दाखवते का, मी ऐकणार नाही. ऐकलो नाही काय? ऐकलो नाही काय? सट ऐकलो नाही काय? ऐकलो नाही काय? काय काय राहायचा? पावसात भिजा नको, पावसात भिजा नको, आतमध्ये.
हा जॉईंट ठेवल्यात. कामाची गडबड चालू आहे. दिव्या
तुम्ही दुकानावर आणलाय का?
काय ठेवलं?
किचनवर.
त्या घराकडे. होय होय, काय होय होय, थंय थंय काय करत. बस बस फटाके बस झाले. मी बसतोय शांत.
एक लाईट आहे.
म्हणजे एका लावणे फटाके काय ते बस या शांत व्हायचं. अरे आता वाजली बघ. या मस्त पाहुण्यांची वाट बघूया कोण कोण येतं आज शेवटच्या दिवशी. शा शा माझ्याकडे नाही चल.
आमच्याकडे होतं काय गावाला टाईट टाईट
स्टिकर काढतो एकदम. स्टिकर काढले मग
स्टिकर काढले. टाईट असं असं.
पाहुणे मंडळी तर येतातच मंडळी, त्यांना पण भेटतो. आणि आता जेवणाची तयारी चालू आहे जोरात.
जेवणात उशीर झाला.
जेवणात थोडं उशीर झाला पण काय नाही,
भामण्याचं जेवण चालतं
असं असतं, उशीर लागतं थोडं.
अळू शित्ता पुढे
हळू शिजता. तर थोड्याच वेळात नैवेद्य होतो तयार,
मग भोजनाला सुरुवात.
मग भोजनाला सुरुवात. कसं वाटतं, गरम जाता?
गरम जातात आज होता. मोबाईलवरची.
हा हा,
हे बघा किती उपयोग गेले ती बघा.
आज आमच्याकडे मंडळी बऱ्याच जणांचे गणपती.
आणि पण आमच्याकडे कसं जेवणार कोण नाही.
हा, जेवणाक आज कमी लोक असत
आणि पाहुणे येऊन गेले पण आमचं जेवणच जाऊ असं झालं.
अंडे जेवायचा टायमिंग झालाय आणि आम्ही नैवेद्य रेडी करतोय. सगळीजण मदत करतायत. दादा बाय.
टाकी चमचे.
डाळ आणतो. मी सांगितलं तुका डाळ आणतो आता. डाळ आणतो. मेन नुसतं डाळ. चला पानं आपली रेडी झालेली आहेत. सगळ्यांनी मिळून वाढलो.
झाला.
चला आई.
चालू आहे. हा? ए, हातात घेऊन ये. ए, चला चला चला. दे सगळ्यांना चार चार चार.
सगळ्यांना सुखी ठेवू, बरा कर. आणि तो काय प्लीज बिलीज असेल तर पायखाली घाल, सगळ्यांका सुखी ठेवू, बरा कर. आपली सेवा चाकरी करून घे आणि आपल्याला क्षमा.
अरे अरे अरे, चल.
एक पान गाय ठेवा, एक तुळशीकडे ठेवा, एक ह्याच्यावर ठेवा.
काय समजा दिलं
खडा आता माकडा.
देवा.
चला.
चालतं बारा आता.
पाणी घे.
एक तांदूळ थांबा थांबा, ह्या झाला काय?
हो, घालायचं आहे ना त्याच्यावर फुल आणि
दिया माझ्या मते गायचं पाणी इतक्यात बाजूक ठेवा.
मागे बाजू खा मागे.
मग नेऊन देऊन या, कारण वाढू बिडू वाढू. तरी जैतलय नी घरा घेतलय. होय होय, आज रावतलाय मा, रावतलाय मा.
झाला मंडळी, पाहुणे मंडळींचा सगळ्यांचा जेवण झाला आणि आता आम्ही जेवक बसतो. घरातले मेंबर. टाइम झालेला 3 वाजले. तर सुरू करूया, सगळे बसले. चला, काकी वाढता आमका आणि आम्ही आता जेवक बसलो. बाकीचे बाबू आणि जय जेवले. काय जय?
हा.
हा, बाबू जेवलो.
हे ठेवला, पाणी आणते.
इतकी बाणा पण.
पुढान जाताला.
हा, पाणी आणतोय.
अंका त्यातला पान घे तुका. ह्याच्या पानात घालूच नको.
जेवण आपला असा असा आजचा. एवढे सारे भाजी आहेत, पुरी, वडे आई, वडे ना, वडे, भात, लोणचा, थंड पाणी.
टाकलास.
जे आता आपणाक सर सर्व्हिस सर्व्हिस देतो सगळी. ग्लास हव्या.
धर.
चला, सुरू करूया. या मंडळी.
ठेव.
हा.
सगळ्यांका सुखी ठेव. तशीच आपली सेवा सगळी करून घे आणि सगळ्यांचं काम काय चुकला म्हटलं तर ते क्षमा कर. बरा कल्याण.
तुम्ही जाताला ते किती वेळ?
मंडळी, आरती आणि तर तुम्ही बघितलातच. तर आता गाडी पण बाहेर इलेली आहे टेम्पो आणि आता आपण गणपती बाप्पांची मूर्ती नदीच्या इकडे नेतलो.
फुलाचा या फुला. डबो डबो.
खाली.
आता
आई आणि सगळं सामान भरतात आणि परत खाली गेल्यानंतर नदीवर एक आरती असतली ती पण तुमका बघूक मिळतली. त्याच्यानंतर मग विसर्जन.
डबोच घेता, डबो घेते.
हो, डबोच घ्यावा आणि पिशवी घे. बाहेर असं वातावरण हा, रांगोळी वगैरे काढून झालेली हा. आणि त्याच्यानंतर हे बघा फटाके आणि बरा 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 डायरेक्ट पेटी खाली गेले नी. टिंग टिंग आहेत वाजवतं. आणि जसं की बोलले बघा टेम्पो.
मोरया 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 मोरया. फिरव. आता फिरव फिरव.
सोड सोड सोड.
ह्या घे. हा, ठेवा खाली. या.
कोयतो देव.
कोयतो नको, नुसतं तुझ्या ह्या दे. खुर्ची एक नुसतं काढूच
कोयतो कशाक ते काढूच मग ते. हो पप्पा.
पप्पाकडे दे पिशवी.
होय.
होय घेतला.
नाही काय.
हो, दोघांनीच घ्या.
असं हात सरळ ठेवू.
हात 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 भारी हात भारी.
हात पाठी तोला.
हा, पाठी दिव्या जा ना.
थांब. अरे पकड.
पाठसून हात घाल बघ. हा, सोड सोड आता सोड सोड.
आणि ठेवा. घ्या. झाली तर सगळ्यांना. बस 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 बस. जी कोयतो होता ता दिया सामान.
थांबा थांबा.
चौका चौका.
चल, सावकाश, सावकाश. घेत चल.
अरे अरे अरे.
हळूहळू. चला हुजूर.
चला मंडळी, गणपती बाप्पाची मूर्ती आतमध्ये बसवलो गाडीमध्ये आणि बाकी सगळे आतमध्ये बसलेत काका आणि आता बाहेर पडतो आम्ही.
तुम्ही पाटा.
चला.
आणि ऑटोमोबाईल लाईट करा.
कसं पण पाठी पुढे कसे राहिले तरी काय नाही.
चला सामे.
तू बस, असं बसलं तरी चालेल.
बस तू माझ्या.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया मोरया, उंदीर मामा की. आपल्याकडे अगरबत्ती आहेत म्हणजे आपल्याकडे आता फटाके वाजवत जाऊचा. चला ते मस्त पुढे फटाके वाजतो, थोडं थोडं आपण पण लावतो, थोडे मस्त मजा घेत चलतो. आई आणि चलता ती बघा, कसं वाटतं आई?
मस्त.
मस्त वाटतं.
मस्त वाटतं, पण ता गणपती जाता म्हणून वाईट वाटतं, बाकी काय नाही. कारण कसं दरवर्षी आमचा 11 दिवसाचा, यंदाच आम्ही बरेच वर्षांनी म्हणजे नाहीच 7 दिवसांनी पोचवतो यंदाच, त्याच्यामुळे थोडा वेगळा वाटता कारण लवकर गणपती जाता. बाकी काय, बाकी मस्तच, अजून काय,
बाकी मस्त. चला फटाके लाईतल्यात आपण जाऊया पुढे, दाखवते तुमका काय करतो.
त्यांच्या बंगल्यात टाकच्या.
हे बघा बाकी सगळे मस्त फटाके वाजवतात पुढे.
जेव्हा बंगल्यात टाकचे त्यांच्या.
दिव्याची मजा करूया.
दिव्या दिव्या पाय खाली दिव्या.
वाट टाकलो फक्त मंडळी. भारी वाटतं मस्त मजा करत करत. दरवर्षी मुंबईकरांची कमी जाणवा, पण यंदा मुंबईकर पण असत, बरं वाटतं एकदम भारी.
आले.
हा हा जय, काय वाटतं, कसं वाटतं जय?
एकदम होय.
मजा येता.
पेटवतच नाही धड अजिबात.
लागले हे ना हे वगैरे शिवून दे.
काय वाचत गेले म्हणजे वाद येत रे.
बस बस बस.
खालती आणून परत येते. तुम्ही काय अप्पा खालती होता.
आपला विचार तो नंतर आहे.
चलता चलता पोहोचलो नदीकडे आपण येऊन. बघा, या साईडला नदी आहे.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, कृपा गळाची, सर्वांगी सुंदर, उटी सेंदुराची, उटी सेंदुराची, कंठी जटे मा, कंठी जटे मा, मुक्ता फळाची, जय देव जय देव, जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना कायेन वाचा मनेन देवा, पूजा करावा प्रगती प्रभाव, करोनि आशौ सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. आश्रव केशव राम नारायण श्रीराम वासुदेव हरी, श्रीधरौ माधव गोपिका वल्लभौ जानकी नायकौ रामचंद्र हरी. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल मूर्ती
गणपती बाप्पा.
रे बाबा.
वाघ पुढे.
अरे असं पडतं.
वाघ मारे.
हा, तीर्थ घ्या.
भेटलो बस.
नारळाच्या पाणी भरा
दिव्यान सगळं अडवलं पाणी.
मी अडवले काय?
हातात दे.
दर पूजा गेला तो पर्यंत तुपीपर्यंत.
हे आता काढ ना.
मागे सांगा माका.
होय, चल आराम, काय नाही.
धर, पुढे जा. धर, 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 धर. असं सगळं धर असा.
हे काय पकड. खाली ते असं असं ते बना, बस.
अरे माझा गणपती मला यायचंय.
पोवायचंच आहे.
हो, पुढे नको जाऊ.
नाही नाही, चिटिंग नाही.
हा.
घरी म्हणजे घरी, तिकडे मुंबईला जाणार आहे. खाली येतो तू. ये साईड खाली कुठे?